तर नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की आज आपल्याला तुम्ही बघू शकता कंपनीने वेगवेगळे प्रकारचे गिफ्ट पाठवले होते. इथं आपला ऍड्रेस दिलेला आहे त्यांनी आणि इथं खाली त्यांचा ऍड्रेस आहे. राहुल मिस्त्रीचा पण तसंच आहे, इथं त्यांचा खालचा ऍड्रेस आहे, इथं आपला ऍड्रेस. तर अनेक असे म्हणजे त्यांनी गिफ्ट पाठवले होते कंपनी. तर मी तुम्हाला पूर्ण ए टू झेड गिफ्ट दाखवणार आहे आपल्याला कशा कशा प्रकारे त्यांनी गिफ्ट पाठवलं होतं आणि कोणते कोणते गिफ्ट आहे. तर तुम्ही पहिलं पाहू शकता. तर राहुल मिस्त्रीला आणि मला सोबत कॉन्स्ट्रुमेंट कंपनी जी आपलं कॉन्स्ट्रुमेंट कंपनी कुठली तर राहुल मिस्त्री आपल्याला सांगते ना सविस्तर. तर त्यांनी काय पाठवलं ते आपण पहिलं सगळ्यात पहिलं ओपनिंग करून पाहू, अनबॉक्सिंग करू सगळ्यात महत्वाचं म्हणजे. तर त्यांनी एकदम असं एकदम छान प्रकारे आपल्याला टी शर्ट पाठवलं होतं राहुल मिस्त्रीला पण आणि आपल्याला पण. तुम्ही पाहू शकता टी शर्टची क्वालिटी कशी आहे. तर एक मिनिट इकडे येऊन दाखवा त्यांना, त्यांनी त्यांचा लोगो वगैरे पण दिलेला टी शर्ट वरती. वा, एक कॉस्ट्रमॅन, एक मिनिट हे दाखवा.
हे असं लोगो आहे.
तर राहुल मिस्त्री क्वालिटी कशी आणि कॉन्स्ट्रुमेंट कंपनी कोणतं काम करते आपल्या धंद्यामध्ये तर ते सांगून टाका त्या मित्रांना पण, म्हणजे त्यांना पण समजून जाईल का याने गिफ्ट कशा प्रकारे पाठवलं आपल्याला.
हा, हे गिफ्ट खूप छान पाठवलं आणि एकदम क्वालिटी आणि असा मस्त आहे, बहुतेक मॉलमधूनच पाठवेल दिसतो असा क्वालिटी टी शर्ट आहे.
ठीक आहे
पण यांची कंपनी आहे ना, ही वॉटर प्रूफिंग साठी काम करते, जेणेकरून आपल्याला स्लॅब लीक होऊ नये म्हणून. त्यांचे अनेक प्रोडक्ट आहे, ते तुम्ही बी वापरू शकता आणि कमेंट मध्ये बी सांगू शकता का कसं.
ठीक आहे. तर राहुल मिस्त्रीने दाखवलं आपल्याला त्यापर्यंत अजून पण खूप कंपनीत गिफ्ट आले तर आपल्याला ते पण दाखवायचे. आणि त्यासोबतच आपल्याला आता राहुल मिस्त्रीला हा टी शर्ट पाठवला होता Uma company, Uma steel company आहे, त्यांनी हा टी शर्ट पाठवला. तुम्ही बघू शकता उमा स्टील कंपनीतर्फे पण आपल्याला गिफ्ट आलं होतं. राहुल मिस्त्री तुम्ही पण दाखवा. मित्रांनो व्हिडिओ थोडा लांब होईल पण आम्हाला हे दाखवणं गरजेचं वाटलं, कारण कसं आहे माहिती का, ज्यावेळेस आपण त्या धंद्यात काम करतो आणि त्या धंद्यातली जे रिलेटेड जेवढ्या कंपनी असेल जे असेल ते आपल्याला ज्यावेळेस अशा प्रकारे गिफ्ट पाठवतो ना तर खरंच उत्साह वाटतो त्या कंपनीचा पण, म्हणजे काम करण्यात त्या क्षेत्रात पण आपला जीव लागतो. तर दोन कंपनीचे मी गिफ्ट दाखवले तुम्हाला, मी बाजूला ठेवतो.
आणि खास करून उमा कंपनीचे बी खूप खूप धन्यवाद, जेणेकरून त्यांनी असे कंपनी थ्रू डायरेक्ट मिस्त्र्यांना अशी अं, ठेकेदारांना अशी मोठमोठ्या बक्षीस पाठवते, त्यांचेही धन्यवाद.
हा, तर ते झालं. आता हे स्टीलचं झालं. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे अल्ट्राटेक सिमेंट वापरतो ना मित्रांनो, त्यांनी पण आम्हाला पण गिफ्ट पाठवलं, त्यांचा पण खूप खूप धन्यवाद आहे. राहुल मिस्त्री तुम्ही हे ओपनिंग करून दाखवा, याच्यामध्ये आपल्याला काय पाठवलं मी हे दाखवतो. आपल्याला दोन प्रकारचे अल्ट्राटेक कंपनीने गिफ्ट पाठवले, तुम्ही पाहू शकता हे बघा. तर राहुल मिस्त्री तुम्ही ते पण दाखवा काय, एक मिनिट काढून घ्या. तर राहुल मिस्त्री त्यांना ब्रँडिंग दाखवा, इकडे येऊन दाखवा तुम्ही ब्रँडिंग, अल्ट्राटेक कंपनीची ब्रँडिंग आहे.
हे अल्ट्राटेक
तर खूप खूप धन्यवाद अल्ट्राटेक. हे बघा अल्ट्राटेक कंपनी आपल्याला टेप पण पाठवला आणि हे तुम्ही बॉटल पाहू शकता, पाण्याची बॉटल आहे का थर्मस आहे ते आता आम्ही नंतर वापरल्यानंतर सांगू. तर अल्ट्राटेक कंपनीचे पण खूप खूप धन्यवाद. आणि त्यानंतर मी आपल्याला जो सगळ्यात सिमेंट कंपनीमध्येच राहुल मिस्त्री तुम्ही पण दाखवून दे.
हे ना आपलं अंबुजा सिमेंट आहे आणि यांनी एकदम असे क्वालिटी असे मस्त टेप दिलेली आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस आपण मार्केट तोडतो त्याच्यावर आहे ना एम एम आहे ना एकदम भारी दिले ना, टेपची क्वालिटी इतकी भारी का हा ताणत नाही, ताणत नाही म्हणजे आपलं मार्केट आहे ना ज्यावेळेस आपण लाईन सेंटर मारतो ते चुकत नाही.
हा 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 तर मित्रांनो आता हे पण माझं गिफ्ट होतं, हे पण मला कॉन्स्ट्रुमेंट कंपनीतर्फे चालू होतं. मी तुम्हाला आता ते पण ओपनिंग करून दाखवतो. हे पण वॉटरप्रूफिंगच काम करते ही कंपनी. मी पुन्हा एकदा कॉन्स्ट्रुमेंट कंपनीला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. त्यांनी मला दोन प्रकारचे गिफ्ट पाठवले, एक टी शर्ट असेल आणि एक हे अं, हे अं, हा हे थर्मास आणि हे ग्लास आहे. हे दोन प्रकारचे त्यांनी मला गिफ्ट पाठवले होते. मी त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती कॉन्स्ट्रुमेंट कंपनीचं हे बघा, इथे लोगो पण दिलेला आहे त्यांनी. म्हणजे असं नाही का तुम्हाला वाटत असेल आम्ही इथली इथंच खरेदी केला ना हा व्हिडिओ बनवून राहिला, तसं कुठलंच कारण नाही. आणि तुम्ही प्रत्यक्ष मी तुम्हाला ऍड्रेस वगैरे पण दाखवला होता. तर मित्रांनो खरंच आता म- इतकं भरभरून मला कंपनीनं आम्हाला दोघांना पण गिफ्ट पाठवलं. तर सगळ्यात पहिलं राहुल मिस्त्री असेल मी असेल तर मनापासून एकदम धन्यवाद व्यक्त करतो त्या कंपनीचे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं असतं माहिती मित्रांनो, ज्यावेळेस पण कंपनी जेव्हा जेव्हा पण आम्हाला अशा प्रकारचे बक्षीस वगैरे काही पाठवते ना तर आम्हाला खरंच खूप आनंद होतो. कारण की आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, ज्या क्षेत्रात प्रोडक्ट वापरतो, तर त्या प्रोडक्टची दखल घेऊन ती कंपनी कुठल्या का होईना प्रकारचे फुल ना फुलाची पाकळी का होईना आम्हाला ज्यावेळेस असे गिफ्ट देते ना तर त्या धंद्यामध्ये आम्हाला एकदम उत्साह निर्माण होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय होतं माहिती का, आमच्यासारखे जे अं, ठेकेदार लोक असतील, मिस्त्री लोक असतील, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे बिगारी लोक असतील, जे अं, आपण लेबर लोक म्हणतो, तर त्यांच्यासाठी पण कंपनीनं अशा प्रकारचे गिफ्ट द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना पण उत्साह निर्माण होईल. कारण की आजपर्यंत कुठलीच कंपनी एवढ्या ग्राउंड लेवलला एवढे गिफ्ट वगैरे काही पाठवत नव्हती, पण प्रत्यक्षात आज आम्हाला असे गिफ्ट आल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला. तर राहुल मिस्त्री पण दोन शब्द बोलतील आपल्यासाठी.
सर्वात प्रथम एवढ्या एवढ्या मोठ्या कंपन्या असून आपल्याला सर्वसाधारण माणसाला असं गिफ्ट देते, तर गिफ्ट भेटल्यानंतर आपल्याला बी एक असा उत्साह तयार होतो त्या कंपनीविषयी. मग आपण ते प्रोडक्टची बी समजा मालकाला सांगतो भाई चांगलं प्रोडक्ट आहे तुम्ही वापरीत जा, म्हणजे कंपनीचे खरोखर मनापासून आभार आहे.
तर खरंच मित्रांनो असं नाही काय लोकल कंपनी, एकदम ब्रँडेड कंपनीने आपल्याला आज बक्षीस पाठवलं आणि खरंच मला लय आनंद झाला. तर माझ्या कंपनीला पुन्हा एकदा विनंती आहे का माझे जेवढे पण माझे रिलेटिव्ह माझ्या धंद्यात जेवढे पण अम, जे कामगार असतील, अ, जे ठेकेदार, सगळ्यांना तुम्ही आमच्यासारखंच प्रेम देत चला, त्यांना पण असे प्रोडक्ट देत चला, जेणेकरून तुमचे प्रोडक्ट वापरताना त्यांना एकदम हवं येईल आणि एकदम प्रोत्साहन निर्माण होईल.
ठेकेदार असतील, हा
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा माझा फक्त गिफ्ट साठी होता आणि मला हा चार पाच दिवस आधीच करायचा, पण वेळ भेटल्यामुळे मला आज सकाळी सकाळीच करावं लागलं. थंडी पण खूप होती, पण म्हणलं चला आपल्या मित्रांपर्यंत आपण हा व्हिडिओ पोहोचून देऊ. तर मित्रांनो व्हिडिओ थोडा लांब झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा मला. आणि पुन्हा एकदा पूर्ण कंपनीचे राहुल मिस्त्री आणि मी सोबत धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद कंपनी, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.